श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 23 मे. देवाकरिता स्वतःला विसरावे. तुम्ही स्वतःला दिवसातून एकदा तरी विसरता की नाही? हल्ली आपण आपल्याला विसरतो, पण ते विषयाकरिता विसरतो. स्वतःला विसरावे, पण ते विषयाकरता विसरू नये. एखाद्या वेळेस असे होते की एखादी आनंदाची बातमी समजली की आपण काय करतो हे आपले आपल्याला समजत नाही. अशा वेळी देह भानावरच नसतो हेच खरे. त्याप्रमाणे दुःखाची बातमी कळली म्हणजे होते. थोडक्यात आपण जेव्हा विषयाच्या अधीन होतो तेव्हा आपण देहाला विसरून विषय भोगतो. त्याप्रमाणे क्रोधाचे होते. विषयासाठी देहभान विसरणे हे केव्हाही वाईट, परंतु देवाकरिता जर आपण आपल्याला विसरलो तर ते फार उत्तम. भजन करीत असताना देहभान
भजन करावे. आपण आता तसे करतो का? भजन म्हणत असता कोणी ताल चुकला की लगेच आपण रागावतो, ते खरे भजन होत नाही. म्हणून भजन करताना मी देवापुढे आहे आणि तो आणि मी याच्याशिवाय दुसरे कोणीही नाही असे मानूनच भजन करावे आणि तशी सवय ठेवावी, म्हणजे देहभान विसरता येईल. संसारात आपण कोण हे न विसरता संसार करावा, म्हणजे विषयाच्या अधीन केव्हाही न होता संसार करावा. स्वतःची आठवण ठेवून प्रपंच केला तर तो आपल्याला बाधक व्हायचा नाही. व्यवहारात काम, क्रोध, लोभ वगैरे सर्व काही असावे, पण आपण त्याच्या स्वाधीन न होता त्यांना आपल्या ताब्यात ठेवून वागावे, म्हणजे देहभाव आपोआप नष्ट होऊन जाईल. हे सर्व साधायला परमेश्वराला शरण जाणे हा एकच सोपा मार्ग आहे आणि त्याकरिता नामस्मरणामध्ये राहणे हे साधन आहे. कोणी 12 आणि 12 24 वर्षे साधनामध्ये राहूनही काही काम झाले नाही असे म्हणतात आणि यात काही अर्थ नाही म्हणून सोडूनही देतात. तेव्हा अशा लोकांमध्येच काही अर्थ नसतो की गुरुत काही नसते, तर आपले आपणच याला कारणीभूत असतो हे पक्के समजावे. संन्यास घ्यायचा असेल तर बायकोला बरोबर घेऊन संन्यास घेता येईल का? त्याप्रमाणे विषय बरोबर घेऊन जर आपण गुरुकडे गेलो तर गुरुची खरी भेट होईल का? ती शक्यच नाही. याकरिता ते सांगतील ते साधन आधी करावे आणि चित्त शुद्ध होते आणि ते झाल्यावर मग खरी भेट होते. म्हणूनच आपण त्याच्याजवळ खरे समाधान मागावे आणि ते मिळाल्यावर आणखी काय मिळवायचे राहते, मग तो ज्या स्थितीमध्ये ठेवील त्यामध्ये समाधान होते. देहभोगाची अशावेळी काहीच किंमत राहत नाही आणि मग त्याला कंटाळण्याचेही कारण उरत नाही. आजचे बोधवचन, परमात्म्याचे स्मरण यातच विषयाचे विस्मरण. जय जय रघुवीर समर्थ.